इकडे इकडे इकडे, हे बघ हे बघ,
आता याच्यात बोल, व्लॉग मध्ये बोल.
हेलो दोस्तों, हम पानी में हैं। देखो निखिल भाई हमको आंघोळ करायला है.
आंघोळ करा रे.
अरे मरतो मैं, अरे बचाओ रे.
हा तर असं म्हण. तर मित्रांनो
जय श्री राम.
तर हा पिटबुल वाला पिटबुल घेणार आहे. Hello, thank you thank you thank you thank you thank you. सगळेच आले तुम्ही आज ब्लॉग मध्ये. चला चला, thank you. आम्हाला ब्लॉगिंग शिकायची आहे आज.
हो ना.
मग असं ते लोकांना सांगायचं, तुझे विचार काय तर लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे ना. तेजूचे राज असे असे आहेत काही, म्हणजे असे कलागुण आहेत त्याचे, असे कलागुण आहेत त्याचे काय.
मग असं वाटायला इंटरव्ह्यू घेताय, इंटरव्ह्यू
निखिल, याचे कलागुण सांग ना. हा, याचे असे काही कलागुण आहेत तेजूचे आमच्या की त्याचे सगळे मित्र जे आहे, मित्रमंडळी, कोणी डिप्रेशन मध्ये नाही आहे. पहिलं वैशिष्ट्य हे आहे की डिप्रेशन मध्ये जाऊ शकत नाही, कारण तो इतका कॉमेडी आहे की तो त्यानं कॉमेडी असं जरी म्हणलं तरी मित्र हसायला लागतात.
मी सोबत तुम्हाला वाटते का मित्रांनो तसं?
एवढा एवढा हसू नको ना तू, काय हसायचं काय त्यात.
हसायचं का? मी कॉमेडी म्हणून.
निखिल अर्धा गोंधळ करत आहे माहित आहे का?
हा नाही, मी त्याच्यामुळेच. ए थांब 5 मिनिट, तुला सांगून होतो काय काय करते.
इकडे अरे तू ये ना, आता जमलं ना, आता ब्लॉग जमला की नाही तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा. ब्लॉगिंग मध्ये इकडे तरी आता कमेंट, आता जमलं ना हे सगळं. एखादी तुझी कविता ऐकव, काहीतरी चांगलं, काय काय जमते तुला ते सांग.
कविता.
पॉडकास्ट विथ तेजू, तेजस इंगळे, राहणार लक्ष्मीनगर.
ए भाई नाही, चुकीचा ऍड्रेस आहे. मी पुण्याला राहतो, आकुर्डीत.
त्याचं म्हणणं आहे की पत्ता जर सांगितला ब्लॉग मध्ये तर लोक गर्दी करतात घराच्या बाहेर.
हो, पहिलेच आंबे लागून आमच्या घरी, त्याची भीती आहे मला.
त्याच्या घरी आंबे लागून आहेत म्हणतात ते, काय म्हणते आधीच आमच्या घरी आंबे लागून आहेत. तर मित्रांनो आता चाललोत आपण पोहायला आणि आमचा तेजू, निखिल नाही तेजू, तेजूला खूप इतकी लाज कशी काय वाटते तुला?
ए निखिल,
हा बरं चल, बरं चल, काय म्हणत?
कम्फर्टेबल असं तुला सांगतो मी.
आता आम्ही चाललो पोहायला स्विमिंग पूलला. आज दिवसभराचं प्लॅनिंग केल्यानंतर आम्ही, हे बघा हे दोघं तिघं आहेत आणि हा एक येणार आहे, येणार बाहेर तर येतो. चला बोलव त्याला, आवाज दे.
निखिल यायला ना,
तर मित्रांनो हे तेजूचं घर हे इकडे आहे आणि याच्या
चुकीचा ऍड्रेस आहे. मी तर राहत नाही, मी तर राहत नाही, मी पुण्याला राहतो.
आंब्याच्या इथं नाही राहतो मग कुठं राहतो तू? पुण्याला राहतो, पण याच्या आंब्याच्या झाडाला आंबे लागलेले आहेत भरपूर.
हे सांगायचं नव्हतं मित्रांनो.
नाही, हे सांगायचं नव्हतं.
तसं काही नाही, मजा करतो आम्ही. आंब्याच्या झाडाला आंबे लागलेच नाही यावर्षी, आलेच नाहीत ते, कमी लागले.
यावर्षी नाही लागले, कमी लागले यावेळेस, या घरच्या पुरती राहायला लागले आज.
कृपया कृपया येऊ नये कोणी, आम्हाला रायत्यासाठी राहू द्या, लोणचासाठी थोडे तरी आहे.
येऊ नका, राहू द्या थोडीस तरी.
चला रे चल चला, कुठं जायचं आपण? तर कोणत्या याच्यावर जायचं? जुन्या स्विमिंग पूलवर जायचं की नवीनवर?
जुन्या हा जुन्या पाण्यात निघतेच ते आधीच, काय वॉटरप्रूफ सनस्क्रीन राहते.
जुन्या याच्यावर चाललो आम्ही. ठीक आहे, चला चला चल रे भाई, गाडीवर बसतो का तू? या गाडी घे ना तू दादूला.
नाही तू तेजू बसा ना.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं बे, दादूला घेणार आहोत आम्ही. ये घे ना तू गाडी चालव फक्त, मी मागे बसतो.
मला चालता येत नाही ना.
चालवता येते, चाल घे, एवढं काय नाही.
ए तू यायला नाही का?
आणि दादूला घेऊन जाणार आहोत आपण स्विमिंग पूलला. तर आता पुढे मजाच मजा आहे, तुम्ही फक्त पाहत राहा कंटिन्यू. ओके, हे चाललं. तू कशावर बसतो?
येते ना.
पैदल घे ना, गाडीवर बस. चला, गरीबाची गाडी आहे, त्याच्यात बॅटरी नाही आहे, किक मारून चालू होते. हा असं चाल तुषार, चाल लवकर. सांग जरा तुला पोहणं आहे की नाही ते जाऊ दे.
आंब्या झाड
तुषार आज आम्ही पहिल्यांदा भेटलो बरं, म्हणजे हा यांच्यासोबतच असते, याच्यासोबत, तेजूसोबत. आता तर तेजू फ्रंटला झाला. आपले आंबे कुठे आहेत तेजू? नाही आहे.
येते, मागून जाऊ आपण.
अच्छा, नाही नाही नाही, दाखवायचे नाही आंब्याचं झाड आमचं, फार जपून ठेवलेलं आहे ते.
आंब्या झाड नाही दाखवायचं, जपून ठेवलेला आहे.
तर आता आपण जाऊ पोहायला मस्त, दादूला घेऊ आज. तर दादू आल्यानंतर खूप मजा येईल. दादूला पहिल्यांदा पोहायला वगैरे नेता होता आम्ही, तर त्याला पण त्याचा पण अनुभव कसा आहे ते काय माहिती.
नारळाला
हे बघा नारळ कुठे, कोणाचा आहे नारळ तुझ्या?
आमचं तिच्याच मागे, तिच्याच मागे आंब्या झाड दिसलं काय?
<laughs> मला काय माहिती तुमचं आहे ते. <laughs> नाही नाही दिसलं नाही, आंब्याचं नाही दिसू दिलं मी. चाल ठीक आहे, चला.
हा बस.
तर मित्रांनो, रस्त्याची अवस्था पहा आमच्या पुसद शहरात काही काही ठिकाणी. तेजूला मेकअप करायचं होतं तर पावडर लावून गेला ST वाला, इतके धूळ उडवून जातात. म्हणजे हे बघा, हे रस्ते आहे काय? आता निवडणुकीला, आता 26 तारखेला आहे निवडणूक, मतदान करायचं आहे. आणि जीते रहो जागते रहो, होशो आवाज में मतदान करो. आता 14 एप्रिल येणार आहे उद्या परवा. हा, मग संविधानाचं रक्षण कसं करायचं तर मतदान करून करायचं चांगल्यानं.
हा मतदान.
ठीक आहे, करतो की नाही तेजू?
हो.
की घेतो 500?
नाही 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 नाही, रस्ते चांगले पाहिजे ना आपल्याला.
तसं काही करू नको, ठीक आहे. रस्ते चांगले पाहिजे. हे बघा, हे म्हणजे चांगले सुद्धा आहे. पुसद शहरातला आपण वैभव दाखवत असतो नेहमी, कधी कधी नकारात्मक गोष्टी सुद्धा दाखवणं फार गरजेचं आहे. सुधारणा होतात आणि लोक जागृत होतात. हे बघा मित्रांनो, इकडे आहे लोकमान्य टिळक यांचं स्मारक आणि हे आहे नदीमध्ये, पुस नदीच्या पात्रात. आणि याचा पूर्ण ब्लॉग आहे. तेजू म्हणतो याचा इतिहास काय, तर याचा इतिहास पुसद शहरात काय आहे आणि हे नदी पात्रातच का आहे तो पुतळा, तर त्याचं पूर्ण सविस्तरपणे त्याची माहिती आपल्या एका ब्लॉगमध्ये दिलेली आहे, ते पाहून घेशील तेजू तू.
हो
हा, म्हणजे असे तेजू सारखे आणखी बरेच असतील कोणी, तर तुम्ही सुद्धा पाहून घ्या पुसद शहरातले. तुम्हाला जर पाहायचं असेल, आवड असेल तसंच जाणून घेण्याची, तर ते पूर्ण ब्लॉग आहे तो पण पाहून घ्या. पुसद दर्शनच्या सिरीज मध्ये आहे तो. ठीक आहे, ओके तेजू, बासला.
हो.
मित्रांनो, आपल्यासोबत कोण आलेला आहे पहा, और हमारे साथ जुड़ चुके हैं रेफरी. <laughs> एकदा वाजव दादू.
इकडे सरक ना इकडं, ते बघा. हा हा हा, ते ते आले ते आपले ते ब्लॉग आता ब्लॉगिंग करताना पाहून ते सगळे आले ते पोरं. या या इकडे. हा Pusadkar Adi हे बघ ते. याला ओळखता का? याला ओळखता का? हा पिटबुल वाला, पिटबुल घेणार आहे. Hello, thank you thank you thank you thank you thank you.
दादा बिग फॅन दादा.
सगळेच आले तुम्ही आज ब्लॉग मध्ये. चला चला, thank you.
तुला करत
<laughs> तुला नाही करत, ठीक आहे. चला येऊ मग, आम्ही चाललो पोहायला आता. चला बाय बाय. हा चला चला चला. बघ तुझे फॅन किती आलेत रे. हा, मी काय म्हणतो, तुला पोहणं आहे का ते सांगा तिथं. हा ए, त्याला त्याला ट्यूब घ्या, ट्यूब घ्या ना. इकडे इकडे, अलीकडे अलीकडे. ट्यूब कुठे आहे बे ट्यूब? त्याला पकड. हा बुडत डुबत नाही तू खाली. बाय बाय. पोह ना पोह ना, खाली जा खाली जा ना. ढिला सोड, हात सोड ना ढिला. ये दादू, हात ढिला सोड,
हात असं पकडा, असं.
हात मागे सोड ना.
असं मागे जाय आणि पाय हलव.
त्याला थोडा थोडा वेळ दे. अबे हे उडवायला उडवायला. ए इकडे बघ, ये इकडे, ये ना इकडे. हो देतो ना. हे बघा बाय दादूडा, तुझे ऍप्स दाखव, तुझे पाणी नको उडू. हा तुझे ऍप्स दाखव ना, ऍप्स बॉडी दाखव अशी. पो पो ना, असं पो, याला पो ना शिकवा आपण. असं पाय पाय मार, पाय मार, पाय मार, हात मार ना. अबे हात पाय मार ना, असं पुढे जाणं.
हे पकड तू, तू हे पकड.
त्याच्या तोंडात पाणी गेलं. काय ना काय ना, ठोक ठोक.
हे बघ हे बघ हे बघ.
हा काय ना काय ना.
आबा मला डुबावू नका.
नाही नाही बुडू बोल, नको डुबवू त्याला.
हे पकड तू, हे पकड. तू तुलाही घे. आता याच्यात बोल, व्लॉग मध्ये बोल.
इकडे इकडे इकडे, हे बघ हे बघ.
हेलो दोस्तों, हम पानी में हैं. देखो मिकिल भाई हमको आंघोळ करायला है.
आंघोळ करा रे
ए तुषार, ए जा इकडे.
अबे मला इकडे किनारा
खाली खाली
किनाऱ्यावर.
मला इकडे
अरे मग तू रडत आहे का? आला कशाला खाली?
गणपती, हा गणपती.
बस का असा छातीपर्यंत पाणी. ए नको रे.
थांब रे, थांब थांब थांब. तिकडे बघ, तिकडे बघ.
भाई कसं वाटत आहे भाई? थंडा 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 जमलं का नाही
मला ट्यूब पाहिजे.
भाई? भाई मी काय म्हणतो, पैसे आणले का तू?
अबे
पैसे पोहायचे पैसे द्यावं लागते.
नाही आणले
नाही बे, पैसे द्यायला लागते वा.
अबे काय नाही होत.
आपण त्याला बुलाव रे आपला.
कोणाला ये रे, याला त्याला चष्मा लाव.
याला पाहून शिकव. एक काम करतो, असा असा दादू
हे बघ, हे चष्मा लाव, चष्मा लाव, गॉगल लाव ना, तुला दिसते का बघ त्याच्यातून.
पाण्यातला दिसतो.
हा, डोळ्यात पाणी नाही जात त्यानं. हा, आता इकडे बघ, इकडे बघ आता आता.
इकडे बघ स्पायडरमॅन दादू.
आणि पोह ना, असं पोह ना. हे बघ, ते पोहत आहे तसं पोह, असं पोहणं शिकतो मग तू.
थांब थांब, सोड एक मिनिट. गळ्यात हात सोड, मी तुला पडू देत नाही, तुला पडू देत नाही.
उलटा उलटा झोप, उलटा सरळ झोप ना, असा सरळ. हा तस तुझं दात दाखव.
ये पाय काय तरंग आहे ना.
अबे
आता
बाबा डुबत नाही तो. हो नको, नाही डुबत.
हा आता
हा सोडून दे, सोडून दे ना. इकडे इकडे ये ना.
ते डुबत नाही, ते डुबत नाही,
हे बघ, सोड सोड सोड, नाही डुबत तू. त्याच्यावर याला पकडून राह फक्त असं.
डुबत नाही.
हा आता कुठं पण गेला तरी नाही डुबत.
पाया मार, पाया मार, पाया मार. जात नाही, जात नाही कधी.
जागृती का छोटा भाई है क्या? हा जागृत छोटा भाई.
पकडू ना, पकडू. काहीच होत नाही, काहीच होत नाही.
अबे अबे काही नाही होत.
हे बघ, काहीच पाणी आहे, एवढं पाणी आहे.
अबे मरत नाही ना तू, डुबत नाही ना येड्या.
काहीच होत नाही.
नाही तर इथं याला पकड, याला पकड, इथं खोल पाण्यात नको जा.
हा हा, सायकल सारखं कर. हा पाय आता पुढे पुढे यायला
चला बाई, बघा कमी गर्दी आहे, खूप गर्दी होती.
हा काहीच नाही.
निखिल कुठे गेला रे?
खाली कोणतरी आहे.
चला
आता आता हात सोड, आता आता हात सोड, पाय काहीच नाही होत. पाय
काहीच नाही. हा सोडून दे. इकडे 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 ये, इकडे इकडे पाय मार, इकडे तोंड कर.
तिकडे पाय, तिकडे पाय,
हा आणि इकडे माझ्याकडे हाताना असं पाणी ओढ तुझ्याकडे असं.
पाय मारा आता सरळ सरळ जातो तुझे.
हा असं ओढायचं पाणी असं. व्हेरी गुड, आता जमलं. ये ये माझ्याकडे असं असं हात हलवत हलवत. या डुबला डुबला, या डुबला. आता ते त्याला चष्मा देऊन दे, त्याला पोहू दे.
ये इकडे
चष्मा देऊन दे त्याला. ते घे तुझा चष्मा घेऊन जा. मग तेजूबाई ते नारळासारखे झाले तुझे केस. इकडं बघ, इकडं दाखव. नको रे, पाण्यात जाते ते. नको पकड, पाण्यात चालला जाईल ते रे. आपला फुटबॉल, ते तर फुटबॉलच झाला रे आपला.
सायकल इकडे.
सोड सोड.
Full enjoy bye. हे बघ इकडे आलो मी, आलो थांब, मी आलो. हा तर असं म्हण. तर मित्रांनो थांब, तर ऐक ना, इकडे बघ ना.
जय श्रीराम.
तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये.
हा जल्दी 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 सांगो, आपण लवकर एक लाख चला.
म्हण ना, बोल ना. करून टाकू. इकडे बघ, इकडे बघ, तोंड दाखव तुझं.